डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे तडजोडीचा आढावा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 3 एप्रिल 2017 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. व्यावहारिक जीवन जगत असताना सगळ्यांनाच तडजोडी कराव्या लागतात. त्या तडजोडींना काहीतरी अर्थ असतो, पण कितीतरी अधिक प्रमाणामध्ये राजकारणामध्ये तडजोडी केल्या जातात. त्याला अर्थ असतो की माहीत नाही, पण राजकीय स्वार्थ मात्र नक्की असतो. याच राजकीय तडजोडीवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे तडजोडीचा आढावा. तडजोडीशिवाय राजकारण कधीच पुढे सरकत नाही. तडजोडीशिवाय राजकारण कधीच पुढे सरकत नाही. बरकत येणार असेल तर कुणाचीच कधी हरकत नाही. बरकत येणार असेल तर कुणाचीच कधी हरकत नाही. कुणाचीच कधी हरकत नाही. बरकत येणे, चांगले दिवस येणे. पुन्हा एकदा पहिलं कडवं, तडजोडीशिवाय राजकारण कधीच पुढे सरकत नाही. तडजोडीशिवाय राजकारण कधीच पुढे सरकत नाही आणि बरकत येणार असेल तर कधीच कुणाची हरकत नाही. बरकत येणार असेल तर कधीच कुणाची हरकत नाही. कधीच कुणाची हरकत नाही. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, वाटेल त्या तडजोडीसाठी. वाटेल त्या तडजोडीसाठी कधीच कुणी टरकत नाहीत. टरकणे घाबरणे. वाटेल त्या तडजोडीसाठी कुणीच कधी टरकत नाहीत. टपलेले बोकेच काय वाघ सुद्धा गुरकत नाहीत. टपलेले बोकेच काय वाघ सुद्धा गुरकत नाहीत. वाघ सुद्धा गुरकत नाहीत. सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा, वाटेल त्या तडजोडीसाठी कुणीच कधी टरकत नाहीत.
वाटेल त्या तडजोडीसाठी कधीच कुणी टरकत नाहीत. टपलेले बोकेच काय वाघ सुद्धा गुरकत नाहीत. टपलेले बोकेच काय वाघ सुद्धा गुरकत नाहीत. वाघ सुद्धा गुरकत नाहीत. सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं, लाज लज्जा फिरकत नाही. ह्या तडजोडी करताना कसलीही लाज लज्जा बाळगली जात नाही हे उघड सत्य आहे. म्हणून लाज लज्जा फिरकत नाही. लाज लज्जा फिरकत नाही, तत्वांशी तर फारकत असते. लाज लज्जा फिरकत नाही, तत्वांशी तर फारकत असते. तडजोडीच्या तालावरती लोकशाही थिरकत असते. तडजोडीच्या तालावरती लोकशाही थिरकत असते. लोकशाही थिरकत असते. सदरील वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा, लाज लज्जा फिरकत नाही. लाज लज्जा फिरकत नाही, तत्वांशी तर फारकत असते. लाज लज्जा फिरकत नाही, तत्वांशी तर फारकत असते. आणि तडजोडीच्या तालावरती लोकशाही थिरकत असते. तडजोडीच्या तालावरती लोकशाही थिरकत असते. लोकशाही थिरकत असते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं तडजोडीचा आढावा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
Suryakanti, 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 Suryakanti.